की जे महिलांच्या संलग्नित आहे, सॅनिटरी नॅपकिन पॅड हे सर्वात घातक आहे की ज्याच्यामुळे बरेचसे दुष्परिणाम होण्यास सुरुवात होणार आहे. आणि जमिनीची धूप, आपण जसं प्लॅस्टिक जाळलं, जमिनीची धूप हे त्रास होणार आहे, जमिनीची सुपीक नापिकीकडे जाणार आहे. हे विघातक कचऱ्यामध्ये आपण जातो आहे. तर प्रामुख्याने हे कचऱ्याचे प्रमाण आहे. आता कधी अचानकपणे सीओ मॅडमची सुद्धा भेट आपल्या प्रशिक्षणामध्ये येत्या काही दिवसांमध्ये होणार आहे. म्हणून ज्या काही गोष्टी आपण इथं प्रवीण प्रशिक्षकाच्या माध्यमातून इथं घेत आहोत त्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. आणि आता गावामध्ये कचरा शेड होत चालले आहे. प्रत्येक आपल्या गावामध्ये कचरा शेड होऊन आले आहे का? कचऱ्याचं विलगीकरण त्या कचरा शेडमध्ये करायचं आहे. प्रत्येक गावामध्ये घरोघरी ओला कचरा सुका कचऱ्यासाठी डस्टबिन दिले आहेत का? आता काही गावांमध्ये दिलेले आहे, काही गावांमध्ये आता देण्यात येणार आहे.
हो.
देऊन खतम झालं.
तर त्या डस्टबिनचा उपयोग ओला आणि सुका कचऱ्यासाठी करायचा आहे आणि त्या माध्यमातून तो कचरा संकलित करून.
देऊन खतम बी झालं.